मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एकाच बातमीची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. ती चर्चा आहे सुप्रीम कोर्टाच्या निकालाची. सुप्रीम कोर्टामध्ये सध्या शिवसेना कोणाची, दोन गटांमधील कोणत्या आमदारांचं निलंबन होणार, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिलेला राजीनामा योग्य होता का, राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची बाजू योग्य की अयोग्य, अशा सुनावणींचा निकाल येणं बाकी आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल काय असू शकतो? एकनाथ शिंदे यांनी केलेले बंड योग्य होते का की उद्धव ठाकरे यांची बाजूच योग्य आहे? एकनाथ शिंदे यांनी स्थापन केलेले सरकार कायद्याला धरून आहे का? कायद्याचं शेड्यूल दहा अंतर्गत मुख्यमंत्री शिंदेचं बंड चुकीचं आहे का? अशा अनेक प्रकरणांवर निकाल येणं बाकी असतानाच महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. राज्यात अनेक शक्यतांना घेऊन चर्चांना उधाण आलंय. त्यातलीच पहिली शक्यता म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राजीनामा द्यावा लागणार. या शक्यतेवर आम्ही कोणताच दावा करणार नाही, पण या शक्यतेला अनुसरून महाराष्ट्रामध्ये अनेक घडामोडी होत आहेत. त्याच घडामोडींचा अंदाज घेत एकनाथ शिंदे यांच्या बाजूने सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा आणि धुरळामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. रोजच्या प्रमाणेच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे नवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज आणि सोप्या पद्धतीने पोहोचतील. आता मूळ मुद्द्याकडे वळू. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे तुम्हाला माहीतच असतील. शिंदे सरकार आल्यानंतर राहुल नार्वेकर यांनी विधानसभा अध्यक्षपदाची शपथ घेतली. विधानसभेत विरोधकांचा गदारोळ असो की विधानसभेतून कोणत्या आमदाराचे निलंबन करणे असो, चर्चेत असतात ते फक्त राहुल नार्वेकर. आता याच राहुल नार्वेकर यांनी लोकशाही चॅनलला काही दिवसांपूर्वी मुलाखत दिली. या मुलाखतीत बोलताना राहुल नार्वेकर म्हणाले होते की जरी निकाल श्री शिंदेच्या विरोधात लागला तरी मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदेच राहतील. राहुल नार्वेकर यांच्या म्हणण्यानुसार जरी निकाल एकनाथ शिंदे यांच्या विरुद्ध लागला, श्री शिंदे यांचं निलंबन झालं तरी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाचा कारभार सांभाळू शकतील. त्यासाठी शिंदे यांना पुढील सहा महिन्यांच्या आत विधानसभा आणि विधान परिषदेचं सदस्यत्व पद मिळवावं लागेल. आता एकनाथ शिंदे जर सदस्यत्वाला पात्र ठरले तरी दुसरी अडचण येऊ शकते, ती म्हणजे बहुमताचा आकडा. आता एकनाथ शिंदे किंवा त्यांच्यासोबत असलेल्या भाजपकडे किती बहुमत आहे तेही पाहू. आधी महाराष्ट्रातील निवडून आलेल्या आमदारांचं संख्याबळ पाहू. भाजप एकशे पाच, एकनाथ शिंदे यांची शिवसेना चाळीस, राष्ट्रवादी चौपन्न, काँग्रेस चव्वेचाळीस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोळा, बहुजन विकास आघाडीचे तीन, प्रहार जनशक्तीचे दोन, एम I एमचे दोन, समाजवादी पक्ष दोन, मनसे एक, माकप एक, जनसुराज्य शक्ती एक, क्रांतिकारी शेतकरी पक्ष एक, शेकाप एक, रासप एक, स्वाभिमानी एक, अपक्ष तेरा. यामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या बाजूचं बहुमत पाहू.
भाजपचे एकशे पाच आमदार आणि एकनाथ शिंदेंची शिवसेनेचं चाळीस आमदार असे मिळून एकशे पंचेचाळीस संख्या होते. मात्र सुप्रीम कोर्टाचा निकाल शिंदेच्या विरोधात लागला तर एकनाथ शिंदेसोबत त्यांच्या सोळा आमदारांचे निलंबन होणार. त्यामुळे शिंदे आणि भाजपकडे मिळून आमदारांची संख्या होईल एकशे एकोणतीस. या केसमध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल असणार आहे तो म्हणजे छोटे पक्ष आणि अपक्ष आमदारांचा. छोटे पक्ष आणि अपक्ष आमदारांची एकूण संख्या होते एकोणतीस आमदारांची. यातील काही आमदार हे भाजपच्या बाजूने आहेत तर काही आमदार महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत. निलंबित आमदारांची संख्या सोडून भाजप आणि शिंदेंना बहुमत सिद्ध करण्यासाठी फक्त पंधरा आमदारांची गरज आहे, तर त्याच जागी महाविकास आघाडीला बहुमत सिद्ध करायचं असेल तर बत्तीस आमदारांच्या मदतीची गरज आहे. या आकडीवरून एक गोष्ट तुम्हाला समजली असेल की जरी शिंदेसोबतच्या सोळा आमदारांचं निलंबन झालं तरी इतर पंधरा अपक्ष किंवा छोट्या पक्षातील आमदारांची मदत घेऊन भाजप बहुमत चाचणीला सामोरे जाऊ शकतं आणि आपलं सरकार वाचवू शकतं आणि एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहू शकतात. हे गणित तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला आत्ताच कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Dhurala सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.